डेपोमध्ये. आपण काही दिवसापूर्वी एका बसची तक्रार नोंदवली होती. बस क्रमांक 167. या बसमध्ये जे मागचा दरवाजा आहे, या मागच्या दरवाजाजवळचं एक सीट निघालेलं होतं आणि त्या ठिकाणी खड्डा पडलेला होता. त्याची आपण एक तक्रार नोंदवली होती PMPLचे जे कर्मचारी आहेत, अधिकारी आहेत त्यांच्याकडे, आणि त्याचा व्हिडिओ आपण टाकला पण होता, पोस्ट पण केला होता. तर त्या बसची तक्रारीची दखल तात्काळ घेण्यात आली होती आणि त्याच दिवशी 2 तासामध्ये त्या तक्रारीवरती काम करून त्या बसचं जे काही सीट निघालेलं होतं ते सीट बसवण्यात आलं होतं आणि जे फ्लोरिंग फाटलेलं होतं ते फ्लोरिंगसुद्धा नीट करण्यात आलं होतं. पण पुन्हा त्या ठिकाणी जाण्यासाठी लवकर वेळ न मिळाल्यामुळे तो व्हिडिओ बनवायचा राहून गेला होता. तर आज आपण या ठिकाणी आलेलो आहोत. PMPLचा जो अप्पर बस डेपो आहे या ठिकाणी. या ठिकाणी आपण बघू शकतो या सर्व बसेस ज्या आता मार्गावर जाणाऱ्या आहेत त्या बसेस उभ्या आहेत. ज्या बसचं काम बाकी आहे अशा बसेस वेगळ्या प्रकारे इथं या ठिकाणी उभ्या आहेत. आणि ही ती बस 167 नंबरची अप्पर बस डेपोची, ज्याच्यामध्ये आपल्याला सीटचा प्रॉब्लेम होता. आपल्यासोबत इथले जे अधिकारी आहेत, गॅरेज सुप्रिटेंडंट किंवा दुसरं काय नाव आपल्या पोस्टला काय असतं, डेपो मेंटेनन्स इंजिनियर.
डेपो मेंटेनन्स
आपलं नाव काय सर?
सचिन वाबळे.
सचिन वाबळे. तर काय प्रॉब्लेम होता गाडीमध्ये आणि काय काम केलं आपण?
गाडीच्या सीटचं ते फ्लोरिंग निघालं होतं, ते आम्ही लगेच बसवून घेतलं.
ओके, आपण आता बसमध्ये बघूया. या सर. त्यांनी तक्रारीची दखल देखील लगेच घेतली होती आणि त्यानुसार काम पण लगेच झालं. हीच ती बस आणि हे ते सीट या ठिकाणचं फ्लोरिंग जे आहे खराब झालं होतं, ते फ्लोरिंग आता तिथं बसवण्यात आले आणि त्या जागेवर जे सीट नव्हतं ते सीट देखील आता बसवण्यात आहे. आणि बाकीच्या ठिकाणी पण जे काही फ्लोरिंग खराब झालेलं होतं ते फ्लोरिंग आता पूर्ववत करण्यात आलेलं आहे. 1007 नंबरची बस बघू शकतो आणि आता आपण बस डेपोमध्ये आहोत. तर अशा प्रकारे PMPLला जर प्रवाशांनी, नागरिकांनी आपल्या तक्रारी जर कळवल्या तर त्याच्यावर दखल घेऊन योग्य ती कारवाई देखील केली जाते. आपल्याला चांगली बस सेवा देण्यासाठी सार्वजनिक प्रवासी वाहतुकीचं आपल्याला चांगलं एक साधन उपलब्ध व्हावं, पुण्यातली वाहतूक कोंडी कमी व्हावी यासाठी PMPLचे प्रशासन आणि PMPLचे अधिकारी वर्ग, ग्राउंड लेवलचा स्टाफ, कंडक्टर, ड्रायव्हर हे मनपूर्वक प्रयत्न करत असतात. पण जे काही आपले सत्ताधारी आहेत किंवा राजकीय व्यक्ती आहेत, उच्च जे काही बाकीचे अधिकारी आहेत यांच्याकडून पुरेसा बसेसचा पुरवठा न झाल्यामुळे PMPLची सेवा जी आहे ही सध्या पुण्यामध्ये अंतिम घटकेच्या जवळपास आहे.
PMPLची जर सेवा सुधारायची असेल तर चांगल्या पद्धतीच्या बसेस PMPLमध्ये दाखल होणं गरजेचं आहे आणि त्याच प्रमाणामध्ये PMPLला नवीन स्टाफची देखील गरज आहे. सद्यस्थितीमध्ये PMPLकडे स्वतःच्या बसेस ज्या आहेत ह्या जास्तीत जास्त 900 एवढ्या बसेस राहिलेल्या आहेत. टोटल जो आपला PMPLच्या बसेसचा आकडा आहे हा 1500 ते 1700 बसेस एवढा आहे. यापैकी निम्म्या बसेस कॉन्ट्रॅक्टरच्या झालेल्या आहेत. कॉन्ट्रॅक्टरच्या बसेस असल्यामुळे त्याचा मेंटेनन्स आणि बाकी सर्व गोष्टी संबंधित ठेकेदाराकडे असतात. त्याच्यावरचा ड्रायव्हर देखील ठेकेदाराचा असतो. तर त्यामुळे बऱ्याच प्रमाणामध्ये सेवेमध्ये आपल्याला चुका आढळतात. बऱ्याच ठिकाणी जे PMPLचे ड्रायव्हर सिग्नल जम्पिंग करतात, प्रवाशांशी उद्धत वागतात, यामध्ये मोस्टली जे काही प्रमाण असतं हे ठेकेदारांच्या मार्फत जे काही ड्रायव्हर असतात त्यांच्याकडून असतं. PMPLचा जो रेग्युलर स्टाफ आहे या स्टाफकडून आपल्याला चांगली सेवा मिळण्याचे अनुभव बऱ्याच नागरिकांना येतात. आणि आपण आता बघितलं की ज्याप्रमाणे वाबळे साहेब आहेत यांनी देखील आपल्या तक्रारीवरती तात्काळ दखल घेऊन बसचे जे काही काम होतं ते पूर्ण केलेलं आहे. तर आपल्या नागरिकांची जबाबदारी आहे, PMPL बस आपली आहे आणि ही सार्वजनिक बस सेवा आहे, याची काळजी आपणच घेणं गरजेचं आहे. ही सेवा आपल्याला पूर्ण वेळ मिळत राहणार आहे आणि यासाठी PMPLचा ग्राउंड स्टाफ जो आहे तो नियमितपणे काम करत असतो. हे कर्मचारी आहेत दुसरे, आपला काय हुद्दा आहे? कंडक्टर आहे. त्यांच्या हाताला काहीतरी इजा झाली आहे तरी देखील ते आज कर्तव्यावर आहेत, कामाला आलेले आहेत. अशा प्रकारे मन लावून PMPLचा स्टाफ काम करत असतो. PMPLमध्ये काही जर आपल्याला त्रुटी आढळल्या तर त्या PMPLची जी हेल्पलाईन आहे 020 24 54 54 54 या क्रमांकावर आपण कळवणं गरजेचं आहे. जी काही आपली तक्रार असते याची दखल योग्य प्रकारे तात्काळ घेण्यात येते. विविध ठिकाणच्या बसेसचे रूट्स आपल्याला नवीन वाटतात की इथं चालू व्हावी, तर हे रूट चालू होण्यासाठी आपण या क्रमांकावरती कळवू शकतो. बसेसमध्ये काही आपल्याला चुका आढळल्या, काही दुरुस्ती आढळली तर त्याची देखील आपण या क्रमांकावरती माहिती कळवू शकतो. PMPLनी प्रवास केल्याचा फायदा भरपूर असतो की आपण शहरामध्ये वाहतूक कोंडी कमी करणे, शहराचं प्रदूषण कमी करणे यासाठी आपण खूप हातभार लावत असतो, जेणेकरून आपल्या देशाचं जे काही पेट्रोलियम प्रोडक्टवरचा खर्च आहे हा कमी करण्यासाठी आपण हातभार लावतो. त्यामुळे जास्तीत जास्त प्रवाशांनी PMPLच्या माध्यमातून, पुण्यातल्या PMPL माध्यमातून प्रवास करावा आणि आपल्या शहरातल्या वाहतूक कोंडीवर हा जो उपाय आहे PMPLचा तो आपण वापरावा, जेणेकरून आपल्या भविष्य काळामध्ये चांगल्या प्रकारचं आपल्याला वातावरण मिळावं, त्यासाठी आपल्याला खूप मोलाची साथ होणार आहे. धन्यवाद.